नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण खूप इम्पॉर्टंट प्रश्न डिस्कस करणार आहोत संप्रेषणावर, म्हणजेच कम्युनिकेशन या युनिटवरती. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अजिबात मिस करायचं नाहीये, कारण प्रत्येक प्रश्न तुमच्या परीक्षेच्या पर्स्पेक्टिव्हने, परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे, सो सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ते म्हणजे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमच्या पेपर 1च्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे मॉक टेस्ट तुमची पूर्ण युनिट कव्हर करतील. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. MCQs आणि PYQचे PDF देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचे प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करू शकता आणि त्यासोबतच MCQ सोबत प्रॅक्टिस करू शकता. व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे, जे की लाईव्ह सेशन्स असतील, ज्यामध्ये तुमची लाईव्ह डाऊट सॉल्व्ह होतील. त्यासोबतच साप्ताहिक चाचणी सुद्धा असेल, जे म्हणजे तुमची वीकली टेस्ट घेतल्यानंतर तुमचं व्यवस्थितपणे इव्हॅल्युएशन होईल आणि तुमच्या प्रिपरेशनला एक बूस्टअप मिळेल. त्यासोबतच 2000 पेक्षा जास्त MCQ प्रश्न प्रत्येक युनिटवरती तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजेच कंबाईनली तुम्हाला 2000 पेक्षा जास्त MCQs मिळणार आहेत. तर या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच जागी मिळणार आहेत ग्लोबल ऑनलाईन पेपर 1 फुल कोर्समध्ये. तर आजच या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि डिस्काउंट घेऊन लगेचच प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जॉईन करू शकता. यासाठी मी तुम्हाला स्टेप्स सांगतो कसं जॉईन करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
In the context of Indian media, the entities represented by abbreviations PCI, CBFC, NBA, ASCI are collectively called as. ठीक आहे, भारतामध्ये भारतीय माध्यमांच्या संदर्भात संक्षिप्त PCI, CBFC, NBA, ASCI द्वारे प्रतिनिधित्व केलेल्या संस्थांना एकत्रितपणे काय म्हटलं जातं? ठीक आहे, media owners organisation, set of media laws in the constitution, media regulatory bodies की ऑडियन्स मेजरमेंट बॉडीज. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, म्हणजेच media regulatory body. What is Prasar Bharati? Prasar Bharati काय आहे? एक private company owning TV channels, TV चॅनल्सची मालकी असलेली एक खाजगी कंपनी आहे का, की मोठ्या मोबाईल नेटवर्कची मालकी असलेली दूर संचार कंपनी आहे, की केंद्र सरकारची जाहिरात आणि जनसंपर्क शाखा आहे, की सार्वजनिक रेडिओ आणि TV प्रसारणासाठी स्वायत्त संस्था आहे? सो राईट आन्सर is हे सार्वजनिक रेडिओ आणि TV प्रसारणाची स्वायत्त संस्था आहे प्रसार भारती. संवादाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? कम्युनिकेशनच्या बाबतीत कुठलं विधान बरोबर नाही असं विचारले बरं का. गैरमौखिक संप्रेषण मौखिक संप्रेषणापूर्वी आहे, म्हणजेच नॉन व्हर्बल कम्युनिकेशन है ना प्रीडेट्स व्हर्बल कम्युनिकेशन. गैरमौखिक संदेश संस्कृती आणि संदर्भ स्वतंत्र असतात. Non verbal message are culture and context independent. ठीक आहे, गैरमौखिक संकेत प्रशंसा करू शकतात तसेच तोंडी संदेशाचा विरोध सुद्धा करू शकतात. आणि ऑप्शन डी, मौखिकपेक्षा गैरमौखिक क्षमता आपल्यामध्ये अधिक जन्मजात आहेत. राईट आन्सर आहे ऑप्शन बी, म्हणजेच गैरमौखिक संदेश संस्कृती आणि संदर्भ यामध्ये स्वतंत्र असतात. आंतरवैयक्तिक, आंतरवैयक्तिक समूह आणि जनसंवाद. मानवी संप्रेषणाचे वर्गीकरण प्रामुख्याने निकषावर आधारित आहे. कोणत्या निकषावर? संप्रेषणामध्ये सामील असलेले तांत्रिक माध्यम, संवादात देवाणघेवाण केलेल्या संदेशाचे स्वरूप, की संवादात सहभागी झालेल्यांची संख्या, की ऑप्शन डी संवादाची प्रभाविता. The categorization of human communication into intrapersonal, interpersonal, group and mass communication is mainly based on criteria of number of participants involved in the communication, है ना. कम्युनिकेशनमध्ये किती लोक इन्व्हॉल्ड आहेत, किती लोकांमध्ये आपण कन्व्हर्सेशन करत आहोत, त्यावरती डिपेंड आहे की ते ग्रुप कम्युनिकेशन आहे, इंटरपर्सनल आहे, इंट्रापर्सनल आहे, है ना, की मासमध्ये आहे, राईट.
पुढे, identify the correct pair from the following. खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. वर्गात शिकवणे ग्रुप कम्युनिकेशन, उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करणे गैरमौखिक संवाद, पॉवर पॉइंट्स शिकवणे जनसंवाद की वर्गात वादविवाद phatic communication. Teaching a classroom group communication, वर्गामध्ये शिकवणे आणि ग्रुप कम्युनिकेशन ही योग्य जोडी आहे. ठीक आहे. ट्रॅफिक सिग्नल हे संवादाचे उदाहरण आहे. कोणत्या संवादाचे? वस्तुमान म्हणजे मास, गैरमौखिक म्हणजे नॉन व्हर्बल, शाब्दिक म्हणजे व्हर्बल की एक ते अनेक म्हणजे one to many. So non verbal communication आहे. ट्रॅफिक सिग्नल हे कुठल्या प्रकारचं आहे? गैरमौखिक पद्धतीचं कम्युनिकेशन आहे. According to Doctor Deval, communication means. Doctor देवलच्या मते संवाद म्हणजे काय? Sharing of ideas, sharing of experience, perception or sharing of emotions. Sharing of experience, अनुभवांची देवाणघेवाण म्हणजे कम्युनिकेशन आहे असं डॉक्टर देवल म्हणतात. ठीक आहे, पुढे बघा. मॉलमध्ये येणारे ग्राहक आणि काही सामायिक स्वारस्य आणि गट आधारित क्रियाकलापामध्ये सातत्याने वाढ होत आहे. हे गटाचे उदाहरण आहे. कोणत्या गटाचे? Open, closed, peer to peer or hierarchical. बघा, विचार करून उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये द्यायचं उत्तर. तुम्हाला चुकलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे, शिकायला मिळेल. सो राईट आन्सर आहे पीर टू पीर, समवयस्क. ठीक आहे. Customer is coming to mall and sharing some common interest. Common interest म्हणजे प्रत्येकाचं आवड ही सिमिलर आहे, है ना, कॉमन आहे, बरोबर. त्यामध्ये अशी ॲक्टिव्हिटी केली जाते ज्यामध्ये सिमिलर इंटरेस्ट असेल, सारखी सेम आवड असेल, तर त्या वस्तूची खरेदी जास्त केली जाते भरपूर लोकांकडून, राईट. ते पीर टू पीर यामध्ये त्याचा अर्थ आहे. Sometime mass media mislead society because receivers are. काही वेळा मास मीडिया समाजाची दिशाभूल करते कारण प्राप्त करते डॉट डॉट आहेत. काय आहेत? हेट्रोजनस आहेत, इन लार्ज नंबर आहेत, लिटरेट इलिटरेट आहेत की क्रिटिकल आहेत.
So right answer heterogeneous, विषम आहेत. ठीक आहे. पुढे, वर्गाला धडा शिकवण्यासाठी माध्यम निवडण्यासाठी शिक्षकाने धड्याची उद्दिष्टे, विद्यार्थ्यांचा वयोगट आणि वापरल्या जाणाऱ्या माध्यमाबद्दलचे ज्ञान आणि डॉट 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 डॉट. ठीक आहे, काय असलं पाहिजे? शिकवण्याची पद्धती, शिकवण्याचे साधन, मास मीडिया की मूल्यमापन प्रणाली. सो राईट आन्सर आहे टीचिंग एड्स. ठीक आहे, शिकवण्याचे साधन. While defining communication, Miller focuses on. संप्रेषणाची व्याख्या करताना मिलर कशावर लक्ष केंद्रित करतो? बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर, प्राप्तकर्त्याचे वर्तन बदल, मेसेज म्हणजे संदेश, परसेप्शन म्हणजे समज आणि सेंडर म्हणजे प्रेषक. तर बिहेवियर चेंज ऑफ रिसिव्हर, प्राप्तकर्त्याचे वर्तन बदल यावरती मिलर फोकस करतो आहे कम्युनिकेशनमध्ये, राईट. संप्रेषण चक्रातील प्रेषकाची क्रमिक कार्य खालीलप्रमाणे आहे. संकलन, सूत्रीकरण, एन्कोडिंग, प्रोजेक्शन की रिसिव्हिंग, डिकोडिंग, इंटरप्रिटेशन आणि मग प्रोजेक्शन, की रिसिव्हिंग, फॉर्म्युलेशन, डिकोडिंग मग प्रोजेक्शन, की इन्कोडिंग, फॉर्म्युलेशन, डिकोडिंग मग प्रोजेक्शन, है ना. कम्युनिकेशन जी प्रोसेस आहे, बरोबर, त्यामध्ये प्रोजेक्शन हे शेवटीच असणार आहे. ठीक आहे, परंतु उलट्या पद्धतीने जर म्हटलं, है ना, serial function of sender in communication cycle, संप्रेषण चक्रातील प्रेषकाची क्रमिक कार्य काय असू शकतात, है ना. पहिला आहे कलेक्शन, मग फॉर्म्युलेशन, मग इन्कोडिंग, मग प्रोजेक्शन. समजलं का? पहिलं काय केलं जातं, डेटा डोक्यामध्ये आहे आपल्या, त्याला फॉर्म्युलेट केलेला आहे, त्याला इन्कोड केलेला आहे, मग आपण काय केलेलं आहे, पुढे मेसेज पोहोचवण्याचं कार्य सुरू केलेलं आहे, त्याला प्रोजेक्शन म्हटलं जातं. ठीक आहे. सो ही पद पहिली आपले हे स्टेप्स आहेत कम्युनिकेशनमध्ये. पुढे बघा, संप्रेषण चक्राचे घटक म्हणजे प्रेषक, संदेश प्राप्तकर्ता आणि डॉट डॉट. ठीक आहे. The components of communication cycle are sender, message, receiver and dot dot dot, noise, media, barriers की feedback. So it is feedback obviously, है ना. फीडबॅक असेल तेव्हा आपलं कम्युनिकेशन प्रोसेस जे आहे, सायकल जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. Which of the following is one of the communications based on the number of parties involved? खालीलपैकी कोणते संवाद सहभागी पक्षांच्या संख्येवर आधारित आहे? पर्सनल, फॉर्मल, हॉरिझॉन्टल की इनफॉर्मल?
ते आहे हॉरिझॉन्टल. ठीक आहे, किती लोक आहेत, किती लोकांपर्यंत कम्युनिकेशन पोहोचणार आहे यावरती डिपेंड आहे की ते हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन असणार आहे. पुढचा प्रश्न, मोठ्या संख्येने प्रेक्षक, विषम प्रेक्षक, विखुरलेले प्रेक्षक आणि dot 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 dot. Characteristics of mass media communication are large number of audience, heterogeneous audience, scattered audience and dot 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 audience. Okay, illiterate audience, noise disturbance, absence of direct feedback की पॉवरफुल मीडिया. ते काय आहे? Absence of direct feedback. जिथे मोठ्या संख्येने प्रेक्षक असतात, है ना, विखुरलेले प्रेक्षक असतात, है ना, विषम प्रेक्षक असतात, प्रत्येक जागी काय होऊ शकतं, है ना, तिथे फीडबॅक किंवा अभिप्राय अनुपस्थित असतो. ठीक आहे, तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट, है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असं.